राजराजेश्वर मंदिरापासून काढण्यात आली राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी पुण्यस्मरण शोभायात्रा. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ अंतर्गत व राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समितीच्या वतीने राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या पंचावन्नवा पुण्यतिथी पुण्यस्मरण महोत्सव स्थानिक स्वराज्य भवन येथे आयोजित करण्यात आला असून आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा वाजता राजराजेश्वर मंदिरापासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी भजनी मंडळ, सांप्रदायिक भजन मंडळ, महिला भजन मंडळे यांची उपस्थिती होती. ही शोभायात्रा जय हिंद चौक मार्गे सिटी कोतवाली ते स्वराज्य भवन येथे या शोभायात्रेचे समापन करण्यात आले. या ठिकाणी या स्वराज्य भवन येथे पंचवीस तारखेपर्यंत चालणाऱ्या पुण्यतिथी पुण्यस्मरण महोत्सवाची जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे.